नमस्कार, चव गावाकडच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज गावाकडच्या गावरान मिरचीचं काळं तिखट कसं बनवणार आहे, किती दिवस मी बाजारातून एक किलो लाल कलरची छान अशी पातळ टरकलाची मिरची आणलेली आहे. परत ती देठं काढून घेतली कढईतून घ्यायची. असं ही मिरचीचं प्रमाण आहे आणि त्याकरिता अर्धा किलो मीठ टाकणार आहे. तुम्ही मोठं टाका, बारकं टाका, कुठलंही मीठ टाकू शकता. आणि अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, तुकडे करून असे भाजून घेतलेत मी, चिरून वाळवून असा गुलाबी कलर होईपर्यंत असा भाजून घेतलाय. जरा अर्ध बोबडे भाजून घ्यायचे. धने अर्धा किलो इथं आणि पाऊण किलो तेल कडवून घेतलेला आहे. ही ह्यात सगळ्या प्रकारचा मसाला आहे, म्हणजे दालचिनी, नाकीसर, चक्रीफूल, तीळ, खसखस, तमानपत्रे, लवंग, दालचिनी, मिरी, उंची शाजिरी, जिरी, ओवा, अद्रक असं ही सगळं मसाले घेतलेले आहेत ह्यात. आणि ही सगळं मसाल्याचा प्रकार एका किलोला एक एक तोळा घ्यायचा. काळा तिखट बनवून तयार झालेला आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.